नमस्कार, जय शिवराय. मी शिवव्याख्याता Mahesh Gore. खरं तर आज आपण आलेलो आहोत राजगड या ठिकाणी आणि खरं तर राजगडावर आल्यानंतर प्रत्येकाला एक आपल्या इतिहासाची आवड असते. प्रत्येकाला वाटत असतं की आपला इतिहास जाणून घेतला पाहिजे आणि म्हणून सर्वप्रथम मी पुरातत्व खात्याचं त्या ठिकाणी अभिनंदन करतो आणि कौतुक करतो, कारण लोक नावं ठेवतात पण मी आता त्यांचं कौतुक करतो. ही आपल्या समोर या ठिकाणी त्यांनी एक शिल्प लावलेलं आहे आणि हे शिल्प आपण त्या ठिकाणी बघू शकता. सध्या आपण उभे आहोत हे म्हणजे बालेकिल्ल्याच्या समोर. हा बालेकिल्ला, या बालेकिल्ल्याच्या समोर म्हणजे हा दोन क्रमांक म्हणजे पद्मावती माचीपाशी आता सध्या आपण उभे आहोत आणि आपल्या समोर हा समोर दिसतोय तो बालेकिल्ला आणि बालेकिल्ला हा आपल्याला इथं दाखवला एक नंबरला आणि या ठिकाणी तो बालेकिल्ला दाखवलेला आहे. परंतु खरा बालेकिल्ला या ठिकाणी आहे आणि याला क्रमांक दिलेला आहे अकरा. अकरा नंबरला त्या ठिकाणी दाखवलाय महादरवाजा. मला असं वाटतं एवढ्या साध्या क्षुल्लक घोडचुका जर त्या ठिकाणी पुरातत्व खातं जर करत असेल तर आमचा इतिहास नेमकं टिकवणार कसा? तुम्हाला इतिहास जपता येत नसेल तर चालेल, परंतु असा खोटा इतिहास किंवा अशा चुकीच्या माहिती त्या ठिकाणी देऊ नका. मला असं वाटतं निश्चितपणे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस असतील, आदरणीय अजितदादा असतील, तसेच आदरणीय शिंदे साहेब असतील, मी थेट ही व्हिडिओ खरं तर त्यांना टॅग करेल आणि या पुरातत्वाच्या या भोंगळ्या कारभारावर त्यांनी त्या ठिकाणी लवकरात लवकर कारवाई करावी आणि अशा प्रकारची दिशाभूल होऊ नये आणि या महाराष्ट्राची संस्कृती चुकीच्या पद्धतीने दाखवली जाऊ नये यासाठी त्या ठिकाणी तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. धन्यवाद. जय शिवराय.